नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील संपलेले नाहीत. त्यांच्यातली जिद्द, उमेद आणि आत्मविश्वास अजूनही जागा आहे असं दिसतंय. त्यांनी सरकारला येत्या पंचवीस जानेवारीचा इशारा दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, मराठा समाजाच्या त्याविषयी मागण्या आहेत. मराठा समाजाच्या मागण्या पंचवीस जानेवारीपर्यंत मान्य करा, अन्यथा पंचवीस जानेवारीला काय होईल ते संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल. सगळे मराठे रस्त्यावर येणार असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. म्हणजे जरांगे पाटील म्हणतात की मराठा समाजाच्या मागण्या आता गांभीर्याने घ्या. समाजाच्या मागण्या गांभीर्याने नाही घेतल्या तर काय होतं ते आधी दिसलंय. मी त्यांचा इशारा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र वगैरे जी ही जोडी होती त्या काळात, म्हणजे गेल्या दोन वर्षात आंदोलन ज्या पद्धतीने पेटलं होतं आणि सरकार टेन्शनमध्ये आलं होतं त्याविषयी होता. जरांगे पाटील म्हणतात की आधी जे होते तेच आताही आहेत, फक्त खांदेपालट झालेला आहे. एकनाथ शिंदे आधी मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र उपमुख्यमंत्री होते, देवेंद्र आता मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे फरक काही नाही, आमच्यामध्ये फरक करायची ताकद आहे असं जरांगे पाटील म्हणतात. पंचवीसला काय होतं ते दिसेल महाराष्ट्राला, असा इशाराही त्यांनी दिला आहे. जरांगे पाटलांनी पंचवीस जानेवारीची आंदोलनाची घोषणा फार आधीपासून केली आहे. ते म्हणतात पंचवीस जानेवारीला मी उपोषणाला बसणार आहे, माझ्यासोबत उपोषण जे आहे ते सामूहिक राहणार असणार आहे, म्हणजे असंख्य मराठे माझ्यासोबत उपोषणाला बसतील, सामूहिक उपोषण बस असेल. आतापर्यंत फक्त जरांगे उपोषणाला बसायचे, आता पण त्यांनी सहा वेळा उपोषणं केली आहेत, सहा वेळा. आता ते सामूहिक उपोषण करणार आहेत, म्हणजे गावागावाला गावागावातले मराठे. त्यांचं तर म्हणणं आहे की महाराष्ट्रातले मराठे इथे येतील.
आता त्यांचा तो दावा आहे. आता खरंच म्हणजे जरांगे पाटील तेवढं टेन्शन उभं करू शकतील का? त्यांचं म्हणणे मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, हे कायद्याने नियमाने देता येईल का? सरकारची काय भूमिका आहे त्याच्यावर? सध्या नागपुरात हिवाळी अधिवेशन चालू आहे, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्राचं सरकार सध्या नागपुरात आहे. परंतु कोण्याही आमदाराने कोण्याही आमदाराने मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केलेला नाही अजून आतापर्यंत. मराठा समाजाचा आमदार, मराठा समाजाचे पुष्कळ आमदार निवडून आले, कोण्याही मराठ्याने आमदाराने हा प्रश्न उपस्थित केला नाही की मराठा समाजाच्या मागण्यांचं काय. जर लोकप्रतिनिधी जर मराठा समाजाच्या मागण्याबद्दल बोलत नसतील, इशारे देत नसतील किंवा त्यांना या या प्रश्नाची पूर्ण जाणीव असेल आणि हा प्रश्न मराठा समाजाच्या मागण्या कशा मान्य होतील, मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल, याचे काही वेगळे मार्ग आहेत, काही वेगळे प्रश्न आहेत, याची त्यांना कल्पना असेल. त्यामुळे हे आमदार आंदोलनाची भाषा करणाऱ्या जरांगे पाटलांसोबत जायला तयार नसतील. तसा काही विषय आहे का? कारण या चार दिवसात नागपूर विधानसभेत कुणी हा प्रश्न बोलून बोललेला नाही. म्हणजे बीड जिल्ह्यात सरपंचांची हत्या झाली, त्याच्यावरून वादळ उठलाय, मारेकऱ्यांना अटक करा, त्यातला जो मास्टर माइंड आहे त्याला पकडा, यासाठी जोरदार मागणी पुढे आली आहे. बहुतेक आज उद्या देवेंद्र फडणवीसांना काहीतरी रिझल्ट द्यावा लागेल, नाहीतर उद्या सभागृहात आरडा गोंधळ होणार आहे. बहुतेक त्या मास्टर माइंडला उद्या आज रात्रीच ताब्यात घेतलं जाईल असं दिसतंय कोणत्याही वातावरण. ठीक आहे, तो तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. हा जो विषय आहे मराठा समाजाच्या मागण्यांचा, जो जरांगे पाटलांनी लावून धरला होता आणि एकेकाळी एकेकाळी त्याच्या त्यावरूनच सरकार टेन्शनमध्ये आलं होतं.
टेन्शनमध्ये आलं होतं. आता सरकार पुन्हा टेन्शनमध्ये यायची ताकद आमच्यात आहे असं जरांगे पाटील म्हणतायत. जरांगे पाटलामध्ये आज तेवढी आता तेवढी ताकद आहे का? एकेकाळी त्यांनी आजमावून पाहिलं, पण आता मुख्यमंत्र्यापासून तर कुठल्याही मंत्र्यापर्यंत आता आमदार सुद्धा जरांगे पाटलाबद्दल बोलायला तयार नाही. मग जरांगे पाटलाची हवा संपली आहे का? संपली नसेल तर मग जरांगे पाटील इतका मोठा दावा का करतायत? पंचवीस जानेवारीपासून आंदोलनाची भाषा का करतायत? सरकारला इशारा का देतायत? पंचवीस जानेवारीला खरोखरच मराठे घर सोडून त्यांच्यासोबत उपोषणाला बसणार आहेत का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.